श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1. म्हातारपणी आता तब्येत बरी राहत नाही तर काय करू? महाराजांचं उत्तर, ज्या वयात जे व्हायला पाहिजे ते होत असलं म्हणजे प्रकृती चांगली आहे म्हणायची. या वयात आता ऐकू न येणं, नीट न दिसणं, पाय दुखणं हे व्हायचंच. ते होत असलं म्हणजे प्रकृती चांगली आहे म्हणायची. हे होत आहे त्या अर्थी या वयात इतर काही करू नये अशी भगवंताची इच्छा असते. म्हणून कष्ट होतील असं तुम्ही काही करू नये. ज्याला अगदी कमी कष्ट आहेत असं भगवंताचं स्मरणच तुम्ही करावं असं मला वाटतं. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनतं. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठं औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलात मिसळावे, थट्टा विनोद करावा, काहीही करावे, पण आनंदात राहावे. प्रश्न क्रमांक 2. म्हातारपणी आपली घरात जरुरी आहे किंवा नाही हे कसे समजावे? महाराजांचं उत्तर, मुलांनी जसे वागावे अशी आपली अपेक्षा असते तसे आपले आधी घरी वागणे असावे. ज्या चुका, जे प्रमाद आपल्या हातून होतात त्याच चुका, तेच प्रमाद मुलांच्याकडून झाल्यास त्याबाबत आपणास बोलण्यास अधिकार पोचत नाही हे ध्यानी आणून गप्प बसावे. आपण काटेकोरपणे वागत असताना मुलांच्या हिताच्या ज्या गोष्टी असतील त्या कर्तव्य म्हणून त्यांना सांगाव्यात. त्या गोष्टी जोपर्यंत ते ऐकतात तोपर्यंत आपली घरात जरुरी आहे असे समजावे. ज्या दिवशी त्या गोष्टींकडे मुले दुर्लक्ष करून आपल्या मनाप्रमाणेच वागतील त्या दिवशी आपली गरज संपली असे समजावे. प्रश्न क्रमांक 3. मरणाची भीती कशी कमी होईल? महाराजांचं उत्तर, मरणाचे स्मरण राहिले म्हणजे पापाचरण आपोआपच कमी होईल. ते कमी झाले की सद्वासना येऊ लागतील व लक्ष थोडे परमार्थाकडे लागेल. ते लागले म्हणजे नाम घेण्याची बुद्धी होईल. नाम घेतले की भगवंताचे प्रेम आपोआप येईल. ते आले म्हणजे त्याचे अनुसंधान राहील आणि अखंड अनुसंधान ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नामाशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखे वाटले पाहिजे.
खरे म्हणजे तारुण्य, म्हातारपण ही जितकी सहज व निसर्गक्रमानुसार आहेत तितकाच मृत्यू आहे. त्यात काही वाटू देऊ नये. मरणाच्या मागे स्मरणाचा ससेमिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होईल. भगवंताच्या अनुसंधानात जो राहिला त्याने काळावर सत्ता गाजवली. अशा लोकांना मरणाचे भय कुठून असणार? उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.